CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पुणे येथे सकल हिंदू समाजाच्या वतीने बांगलादेश हिंदू न्याय यात्रा आंदोलन. बांगलादेशातील हिंदू अल्पसंख्याक समाजावर होणाऱ्या अन्याय, अत्याचार, धार्मिक दडपशाही आणि त्यांच्या मौलिक हक्कांवरील हल्ल्यांविरोधात मंगळवारी सकल हिंदू समाजाच्या वतीने पुणे येथे बांगलादेश हिंदू न्याय यात्रा काढत निदर्शने केली. सकल हिंदू समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले. सकल हिंदू समाजाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन करण्यात आले. बांगलादेशातील हिंदू समाज गेल्या काही दशकांपासून धार्मिक हिंसा, मालमत्तेच्या जबरदस्तीने बळकावणे, मंदिराच्या तोडफोडी तसेच जबरदस्ती धर्मांतरासारख्या घटना सहन करत आहे. या जनसमुदायाच्या मानवाधिकारांचे उल्लंघन करून त्यांना त्यांच्या देशात असुरक्षिततेच्या गर्तेत ढकलले जात आहे. अल्पसंख्याक समुदायावर होत असलेल्या या अत्याचारांना आंतरराष्ट्रीय स्तरावर वाचा फोडणे आणि पीडितांना न्याय मिळवून देण्यासाठी ठोस उपाययोजना राबवणे ही काळाची गरज आहे. या आंदोलनाद्वारे बांगलादेशातील हिंदूंच्या जीवित, संपत्ती आणि धार्मिक स्थळांचे संरक्षण करण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर ठोस पावले उचला. बांगलादेश सरकारला अल्पसंख्याकांच्या हक्काचे रक्षण करण्यास भाग पाडण्यासाठी जागतिक दबाव निर्माण करा. भारत सरकारने या प्रश्नाला आंतरराष्ट्रीय पटलावर नेऊन तातडीने प्रभावी उपाययोजना सुरू करा. अत्याचारग्रस्त हिंदूंना संरक्षण व समर्थन देण्यासाठी विशेष धोरण आखा आदी मागण्या करण्यात आल्या. पुणे शहरातील लक्ष्मीनारायण थिएटर समोरील शिक्षण महर्षी भाऊराव पाटील यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून सकल हिंदू समाजाच्या वतीने बांगलादेशातील हिंदूंवर होत असलेल्या अन्याय अत्याचार विरोधात आंदोलन करून कर्मवीर भाऊराव पाटील पुतळा ते स्वारगेट चौक येथे बांगलादेशाच्या ध्वजावर लथ्था प्रहार करून तुडवण्यात आला व बांगलादेशात सरकारला व नागरिकांना कठोर इशारा देण्यात आला. याप्रसंगी गणेश शेरला, हेमंत देशपांडे, सरस्वतीताई, राजाभाऊ शेंडगे, सचिन समिंद्रे, रोहित कोंडाळ, रघुनाथ गौडा, महेश वाबळे, प्रवीण चोरमले, महेश पुंडे, धनराज घोगरे इत्यादी प्रमुख कार्यकर्ते व सकल हिंदू समाज पर्वती भागातून एकत्रित आला होता. त्यांच्या वतीने स्वारगेट पोलीस निरीक्षक युवराज नांद्रे साहेबांना निषेधाचे निवेदन देण्यात आले. सिटी इंडिया न्यूजसाठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.
बांगलादेशमध्ये होणाऱ्या आमच्या हिंदू माता भगिनींवर जे अत्याचार होत आहेत, तसेच आमचे हिंदू बांधव जे अत्याचार सहन करत आहेत, त्यांचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सर्व हिंदू धर्म एकत्र आलो आहोत. आणि या ठिकाणी असं आम्ही ग्वाही देतो की जर का हे आंदोलन, जर का हे निषेध थांबला नाही किंवा जर का हे अत्याचार थांबले नाही, तर अजून तीव्र आंदोलन आम्ही या करू. आणि केंद्र सरकारला मला या निमित्ताने आम्हाला निवेदन द्यायचं आणि आवाहन करायचे की लवकरात लवकर तिथले जे अन्याय ते थांबले पाहिजे. धन्यवाद.
अभी तो झाकी है, पिक्चर अभी बाकी है. एवढं सगळं बांगलादेशांनी लक्षात ठेवायचं. जय श्रीराम, जय श्रीराम.
या ठिकाणी सगळ्या पर्वती भागातल्या सकल हिंदूंनी एक प्रकारे दाखवून दिलं की जो हिंदू हिंदू एकत्र आला तर काय होऊ शकतं. या भयान हल्ल्यांना आम्ही घाबरलो नाही आणि आमचा हिंदू एवढा कमजोर नाही की या छोट्या मोठ्या हल्ल्यांना आम्ही घाबरत. आम्ही संपूर्ण विश्वाला हे दाखवून देऊ की असे हल्ले पुढच्या काळात होता कामा नये. विश्वाला आम्ही सांगतोय की हल्ले त्वरित थांबवा. आमच्या हिंदूंच्या सन्मानासाठी आम्ही एकत्र आलो. बोला भारत माता की.